सोशल अँगलने नागरिकांसाठी काम करत होता, पण तुम्हाला राजकारणातच का यावंसं वाटलं?
मला असं कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी राजकारणात येईल. पण श- कॉलेजपासून, शाळेपासून एक मला ती सवयच होती की सर्व म्हणजे लोकांना मदत करणे, माझ्या मित्रांना मदत करणे. ते करत करत असताना लोकांशी माझी एक नाळ जोडली गेली.
दोन हजार सतराला तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक झाले आणि नगरसेवक झाल्यानंतर तुमच्यापुढे काय चॅलेंज होते आणि कोणती अशी कामं आहेत की जी तुम्हाला सांगायला आवडेल प्रेक्षकांना किंवा लोकांना की मी ही कामं केली आणि ह्या कामाच्या जीवावर मी आता पुन्हा एकदा निवडणूक लढवतोय?
आम्ही सर्वजण बहुमताने निवडून आल्यानंतर पुढच्या दोन महिन्यामध्ये आम्ही प्लेग्राऊंड असेल आणि तिथेच कल्चरल सेंटर आपण उभं करणार आहोत.
तुमच्यापुढे आता आव्हानं काय आहेत?
सगळ्यात पहिलं म्हणजे आम्हाला सांगवीमध्ये चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट करायची, म्हणजे भविष्यामध्ये सांगवी हा औंधसारखा परिसर झाला पाहिजे.
पाण्याची समस्या बरोबर अशा कोणत्या समस्या आहेत की त्याला तुम्ही कोविडच्या काळात काय काम केलं आणि कोविडच्या काळात तुम्ही फील्डवर होते का?
लोकांना खूप धास्ती होती कोविडबद्दल आणि आम्ही लोकांमध्ये जाऊन स्वतः मग कुणाला भाजीपाला पुरवणे, अन्नदान करणे, जवळजवळ आम्हाला आठवतंय की आम्ही प्रत्येक घरामध्ये स्वतः मी आणि माझे कार्यकर्ते आम्ही सर्व साहित्यांचे किट वाटप केले. आम्ही सॅनिटायझर फवारणी केली, मास्क वाटले.
म्हणजे नवी सांगवी, जुनी सांगवी किंवा सगळ्या परिसरातच खूप मोठा पूर आलेला होता, तर त्या पुराचं संकट तुम्ही कसं दूर केलं आणि त्या पुरा संकटात तुमची भूमिका काय होती?
त्यावेळेस खरं तर मी ॲडमिट होतो आणि ॲडमिट असताना मला कळलं की पूर आलाय, तर मी स्वतः तिथनं डिस्चार्ज घेतला आणि मला आठवतंय की त्यावेळेस मी स्वतः लोकांना बाहेर काढण्यासाठी उतरलो पाण्यात.
पाण्यात.
हो, पाण्यात. आणि सर्व सांगवीकरांना हे माहिती आहे की मी स्वतः पाण्यात उतरलो.
एखादा एखादी गोष्ट असेल की असं काहीतरी विजन आहे की ते घेऊन पुढे जायचंय.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांची जी धास्ती असते पूर आल्यानंतर, ती धास्ती आम्ही पहिल्या एक दोन वर्षामध्ये कमी करणार आहोत.
नमस्कार, मी नितीन शिंदे, बोल बिंदासमध्ये आपला सगळ्यांचं स्वागत करतो. निवडणुकीच्या निमित्तानंच आज पुन्हा एकदा पॉडकास्टसाठी आपल्याकडं हर्षलजी ढोरे आलेत. हर्षलजींच्याबद्दल सांगायचं म्हटलं तर सांगवी, जुनी सांगवी आणि हा जो परिसर आहे त्यामध्ये त्यांचं खूप चांगलं काम आहे. गेले वीस बावीस वर्षापासून त्यांचं जे काम आहे ते आपण पाहतोय. ते दोन हजार सतराला नगरसेवकसुद्धा होते आणि त्याच्या अगोदरसुद्धा ते राजकारणात आहेत, समाजकारणात आहेत आणि हे काम करत असताना त्यांनी नगरपालिकेत म्हणजे महापालिकेत कसं काम केलं आणि अनेक वेळा संघर्षही त्यांना करावा लागला. तर ह्या सगळ्या गोष्टीची आपण चर्चा करणार आहोत, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. सुरुवातीला मी हर्षल भाऊंचं स्वागत करतो. नमस्कार सर, तुमचं आमच्या बोल बिंदासच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्ते.
आम्ही तुम्हाला पाहतोय, जे आम्ही नगरसेवक म्हणून तुम्ही आम्हाला माहीत आहात, पण त्याही पलीकडे जाऊन तुम्ही अगोदर तुमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून काम करत होता, सोशल वर्क करत होता आणि त्यातून आला, तर थोडं तुमच्या प्रवासाबद्दल सांगाल का?
खरं तर सर, बालाजी प्रतिष्ठान मार्फत मी दोन हजार तीन पासून या प्रतिष्ठानच्या माध्यमातून सांगवी भागामध्ये अनेक कार्यक्रम आयोजिले. त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे कार्यक्रम असतील किंवा दहीहंडी उत्सव असेल, गणेश उत्सव असेल, रावण दहन असेल, असे अनेक कार्यक्रम घेऊन मी सांगवी भागामध्ये पुढे चाललो होतो. त्याच्यानंतर आमदार लक्ष्मण भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली मी थोडंसं राजकारणाची मला आवड लागली आणि राजकारणाची आवड लागल्यानंतर मी दोन हजार सातपासून म्हणजे राजकारणाचा प्रवास माझा चालू झाला.
सुरुवात सातपासून केली,
हो हो. आणि आपले दिवंगत न लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली मी त्या भागामध्ये मग लोकांची सेवा करू लागलो. मग त्याच्यामध्ये अनेक गोष्टी आहेत की बाबा गरजू लोकांना मदत करणे, महिलांना रोजगार मिळवून देणे, अशा अनेक गोष्टी मी त्या ठिकाणी आमदार लोकनेते लक्ष्मण भाऊ जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली चालू केल्या आणि त्या करत असताना मला त्यांचं खूप खूप मार्गदर्शन मिळालं. आता त्यांच्या मार्गदर्शनानंतर आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपले आमदार शंकरभाऊ जगताप असतील, हे मला एक लहान भावाप्रमाणे आणि मित्राप्रमाणे मला प्रेम देतात आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचं जे विजन आहे आणि त्यांचे जे उद्दिष्ट आहेत ही खरोखरच खूप म चांगल्या प्रकारची उद्दिष्ट घेऊन ते उतरतात. खरं तर आमदार शंकरभाऊ जगताप हे निवडून आल्यानंतर मला नाही वाटत की कुठेही कमी पडतात. म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणलं तर काही हरकत नाही, कारण कुठल्याही छोट्यातल्या छोट्या कार्यकर्त्यांपर्यंत जर मला आठवतंय एक छोटा कार्यकर्ता होता, तो म्हटला की आमदार साहेब माझ्या वाढदिवसाला तुम्ही या, तर आमदार साहेबांनी त्यावेळेस मला आठवतं की मला स्वतः फोन केला आणि म्हटलं अरे हर्षल आपल्याला आमचा कार्यकर्ता आहे, आणि त्याच्या वाढदिवसाला म्हणजे त्यांनी सांगितल्याप्रमाणे स्वतः ते उपस्थित झाले आणि त्या सर्व परिवाराला एवढा आनंद झाला की स्वतः आमदार आपल्या वाढदिवसाला आले.
वाढदिवसाला आले.
हो.
ओके. सोशल अँगलने काम करत होता, नागरिकांसाठी काम करत होता, पण तुम्हाला राजकारणातच का यावंसं वाटलं?
खरं तर आमचे आजोबा स्वर्गीय बाबूरावजी ढोरे हे सरपंच होते आणि मला असं कधी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी राजकारणात येईल.
बर
पण श कॉलेजपासून शाळेपासून एक मला ती सवयच होती की सर्व म्हणजे लोकांना मदत करणे, माझ्या मित्रांना मदत करणे, आणि ते करत करत असताना लोकांशी माझी एक नाळ जुळली गेली आणि ती नाळ जुळत जुळत मला ते थोडंसं राजकारणाची हो हो
बर आवड निर्माण झाली. दोन हजार सतराला तुम्ही ज्यावेळेस नगरसेवक झाले आणि नगरसेवक झाल्यानंतर तुमच्यापुढे काय चॅलेंज होते आणि कोणती अशी कामं आहेत की जी तुम्हाला सांगायला आवडेल प्रेक्षकांना किंवा लोकांना की मी ही कामं केली आणि ह्या कामाच्या जीवावर मी आता पुन्हा एकदा निवडणूक लढवतोय.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार सतराला मी आमदार लक्ष्मण भाऊ यांनी मला भारतीय जनता पार्टीचं तिकीट दिलं आणि आमचा सर्वच पॅनल हा बहुमताने विजयी झाला. विजयी झाल्यानंतर माझं जे विजन होतं ते म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे की सांगवी आणि औंधची कनेक्टिव्हिटी वाढावी.
ओके.
कारण सांगवीची आता लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणात वाढली, झपाट्याने वाढ झालेली आहे आणि झपाट्याने वाढ होत असताना नक्कीच आपल्यालाही असं वाटतं की आपल्या भागामध्ये औंधसारखं परिसर डेव्हलप व्हावा, म्हणून आपण पहिला ब्रिजचं काम हाती घेतलं.
डेव्हलप झाला पाहिजे,
ब्रिजचं काम आता पूर्ण झालेलं आहे आणि आता त्याचं डेकोरेटिव्ह काम चालू आहे. खरं तर जेव्हा निवडणूक झाल्यानंतर निवडून आलो तर अनेक ठिकाणी रस्त्यांची समस्या होती, खड्डे खूप होते आणि अनेक नागरिक त्यांनी त्रस्त होते. मग आम्ही विचार केला की त्यावेळेस की आपण डांबरीकरण फक्त करायचं नाही तर पूर्ण रस्ते डेव्हलप करून टाकायचे. मग त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये ड्रेनेज लाईन टाकली, नवीन पाण्याचे कनेक्शन दिले आणि पुन्हा ते रस्ते तिथं खोदता आले नाही पाहिजे, म्हणजे पुढच्या वीस वर्ष तरी तो रस्ता खोदायची गरज नाही पडली पाहिजे. अशा प्रकारे आम्ही सांगवीमध्ये नव्वद टक्के भागामध्ये कॉन्क्रिटीकरण, सिमेंटचे रस्ते केले आणि सिमेंटचे रस्ते कर करत असताना ते चौका चौकात आम्ही सुशोभीकरण सुशोभीकरण पण केलं. त्याच्यामध्ये आमचा माहेश्वरी चौक असेल, आपल्या संविधान चौक असेल, आम्ही संविधान चौक उभारला आणि त्याच तो चौक उभारल्यानंतर तिथली ट्रॅफिकची समस्या बऱ्यापैकी संपूर्ण मिट आणि असे चौक उभारल्यानंतर आम्ही आपलं ममतानगरचं जे बुद्ध विहार आहे तिथे आम्ही संविधानाचे शिल्प उभारलं. त्याच्यानंतर बुद्धघोष हाऊसिंग सोसायटीमध्ये आम्ही संविधानाचं शिल्प उभारलं आणि हे करत असताना खूप चांगल्या प्रकारचा लोकांकडनं आम्हाला प्रतिसाद मिळाला. त्याचबरोबर आमदार शंकरभाऊ जगताप यांनी जो आम्हाला आमदार निधी दिला त्याच्यामध्ये आम्ही मधुबनला आता महिलांचा विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिकांचा विरंगुळा केंद्र करतोय. त्याच्यामध्ये शंकरभाऊ जगताप यांनी जिथे विरंगुळा केंद्र आता उभारण्यात येणार आहे त्याच्यामध्ये आपण तिथल्या महिलांनाही भजनी मंडळ असेल, बचत गट असतील यांनाही दुपारच्या वेळात ती जागा उपलब्ध करून देणार आहोत.
उपलब्ध करून देतो.
आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभं केलेलं आहे आपल्या पी डब्ल्यू डी मैदानाच्या इथे. आपलं जे पी डब्ल्यू डी ग्राउंडवरचे जे सावतामाळी उद्यान आहे त्या उद्यानामध्ये आम्ही ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र उभं केलं आणि त्याच्यासाठी आम्हाला आमदार शंकर भाऊंचं खूप पाठबळ मिळालं.
पुलाचं सुद्धा त्याच्या ह्याच्यातच तुम्ही आमदार फंडातूनच पुलाची कामं केली होती.
नाही, आमदार फंडातनं आम्ही पूल जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूल असेल आणि शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज पूल असेल, इथे आम्ही पुलाचं नूतनीकरण आमदार फंडातून त्यावेळेस केलं होतं.
जाळ्या वगैरे बसवल्या
हो, त्यावेळेस आमदार लक्ष्मण भाऊ जगताप हे आमदार होते. त्यांच्या निधीतनं आम्ही ते सर्व जे जाळे असतील, म्हणजे पुलाचं सर्व नूतनीकरण आम्ही त्या त्यावेळेस केलं होतं. बऱ्याच वेळा आमच्या भागामध्ये थोडंसं खालच्या भागामध्ये म्हणजे ममतानगर असेल, संगमनगर असेल, प्रियदर्शिनी नगर असेल, या भागामध्ये खेळायचं ग्राउंड नव्हतं. म्हणून आम्ही प्लेग्राऊंडचं जे आरक्षण होतं ते ताब्यात घेतलं. त्याचं आता म्हणजे वर्क ऑर्डरही झाली आणि नक्कीच आम्ही आमच्या पॅनलमधले चारही जण निवडून येणार याच्यामध्ये मा माझ्या मनामध्ये काही शंकाच नाही आहे. आम्ही सर्वजण बहुमताने निवडून आल्यानंतर पुढच्या दोन महिन्यामध्ये आम्ही प्लेग्राऊंड असेल आणि तिथेच कल्चरल सेंट्रल आपण उभं करणार आहोत. कारण सर्व धर्म आणि जातीच्या लोकांना तिथे कुणाचा वाढदिवस असेल, तो साखरपुड्याचा समारंभ असेल किंवा बचत गटांचे कार्यक्रम असतील, महिलांचे, हो हो, त्याच्यासाठी आम्ही ते कल्चरल सेंट्रल तिथं उभं करणार आहोत.
छोटे मोठे कार्यक्रम करता येईल. पूर्वीचं सांगवी आणि आता सांगवीमध्ये खूप बदल जाणवतो. म्हणजे नवी सांगवी किंवा जुनी सांगवीसुद्धा, जुन्या सांगवीतसुद्धा आता खूप म्हणजे पूर्वी जुनी सांगवी म्हटलं की आपले गाव असं एक जे हे होतं, पण आता डेव्हलपमेंट दिसते चांगल्या पद्धतीनं.
हो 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 हो.
तर ही डेव्हलपमेंटबद्दल कसं सांग, काय बोलाल?
नाही, खूप चांगली डेव्हलपमेंट झाली आहे. त्याचं सर्वच श्रेय आपले स्वर्गीय लोकनेते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप आणि त्याच्यामध्ये त्याच्यानंतर आमदार अश्विनीताई जगताप ह्या आमदार होत्या. आता आमदार शंकरभाऊ जगताप हे आमदार आहेत. आणि आमदार शंकरभाऊ जगतापांचं जे विजन आहे हे खूप श खूप म्हणजे खूप अतिशय सुंदर विजन आहे. आणि त्यांचं जे विजन आहे ना ते आमदार लक्ष्मणभाऊ जगताप यांच्यासारखंच त्यांचं विजन आहे. त्याच्यामुळं मला खात्री आहे की पिंपरी चिंचवडचा सांगवीचा तर होणारच आहे, पण सांगवीबरोबर पूर्ण पिंपरी चिंचवड शहराच कायापालट करणार.
पूर्ण शहराचा.
म्हणजे शंकरभाऊ जगतापांबद्दल जेवढं बोलल ना तेवढं कमी, कारण खूप सेवा करणारे आणि प्रत्येक गोष्टीला हजर राहणारे ते व्यक्तिमत्व आहे.
मग त्यांच्यामुळेच आता चिंचवडमधले अगदी तुमच्याही प्रभागात असतील तेही राजकीयदृष्ट्या तुमच्यापासून बाजूला होते, पण तेही सगळे तुम्ही आता त्यानिमित्ताने एकवटलेत, त्याबद्दल काय बोलाल?
हो, <chuckles> खरं तर शंकरभाऊ जगताप यांनी जेव्हा आत्ता माझे सहकारी मित्र जे आमच्या पॅनलमध्ये आहेत ते प्रशांतजी शितोळे आणि आम्ही खरं तर एकत्र येण्याचं कारण म्हणजे जो दुवा आहे त्याच्यामध्ये तो दुवा म्हणजेच आमदार शंकरभाऊ जगताप आहेत. आणि आम्ही एकत्र आल्यानंतर संपूर्ण सांगवी गावामध्ये खूप चांगल्या प्रकारचं वातावरण झालं आहे. आणि आम्ही एकत्र म्हणजे आत्ता फक्त इलेक्शन पुरतं एकत्र नाही आहे. आम्ही याच्या पुढेही चांगल्या प्रकारे सांगवीमध्ये वातावरण तयार करणार की जेणेकरून जी पूर्वीची सांगवी होती ती पूर्वीची सांगवी आम्हाला परत मिळवून द्यायची. आणि डेव्हलपमेंट जेव्हा प्रशांतजी आणि मी एकत्र येईल तर मला खात्री आहे की खूप फास्ट डेव्हलपमेंट ही सांगवीची होणार आहे. आणि आम्ही जेव्हा जेव्हा प्रचाराला जातोय तर लोकांचा उत्साह खूप मोठ्या प्रमाणात आहे.
खूप मोठ्या प्रमाणात.
कारण पहिलं काय व्हायचं की आता मी वेगळ्या प- पक्षामध्ये, ते वेगळ्या पक्षामध्ये आणि आमची आमने सामने लढत असायची आणि त्यावेळेस खूप लोकांची कुचंबना व्हायची की आता मदत कोणाला करायची, कोण लपून छपून मदत करायचं, कोण वेगवेगळ्या पद्धतीने मदत करायचं.
की कुणाला काय करणार?
पण आता तो ते दिवस राहिले नाही, आता खूप चांगले दिवस येतील आणि मला खात्री आहे की आम्ही दोघं एकत्र आल्यानंतर आमचा संपूर्ण पॅ पॅनल म्हणजे तृप्तीताई संतोष कांबळे असतील, आपल्या माजी महापौर माई ढोरे असतील, प्रशांतजी शितोळे असतील आणि मी, आम्ही खूप प्रचंड बहुमताने निवडून येऊ.
तुमच्या पुढे आत्ता आव्हानं काय आहेत?
पण आव्हान असं मला नाही वाटत काय असं आव्हान आहे. आणि जे काही असेल न ते नक्कीच आम्ही इलेक्शन नंतर ते पूर्ण करू.
नाही, मी राजकीय दृष्ट्या मी म्हणत नाहीये, विकासाच्या दृष्टीनं की आता एक विजन घेऊन आपण जात असतो काम करताना, असं कोणतं विजन आहे तुमचं की तुम्हाला ते काम करायचं आहे आणि तो कायापालट करायचा आहे किंवा ते बदलायचं आहे?
हो हो. सगळ्यात पहिलं म्हणजे आम्हाला सांगवीमध्ये चांगल्या प्रकारची डेव्हलपमेंट करायची, म्हणजे भविष्यामध्ये सांगवी हा औंधसारखा परिसर झाला पाहिजे. खरं तर स सांगवीमध्ये आता असा मेजर असं काहीच अडचण नाही आहे. सगळ्यात मोठं म थोडीशी जी आता आम्ही फिरतोय प्रचारामध्ये तर त्याच्यामध्ये पाण्याची अडचण आहे, लो समस्या लोक सांगतात आहे, नागरिक सांगतात आहे. त्याच्यामुळं आता ती पाण्याची समस्या खरं तर आमदार शंकरभाऊ जगताप यांनी मार्गी लावलेली आहे. त्यांनी आपल्या औंध एस आय हॉस्पिटलच्या इथे वीस गुंठ्या जागेमध्ये वीस दशलक्ष लिटर पाण्याची टाकी ते आता लवकरच त्याचं भूमिपूजन होईल आणि ती उभारणार आहे.
लिटरचे.
ती उभारल्यानंतर आमच्या भागातील पाण्याची समस्या ही कायम स्वरूपात मिटणार आहे.
पाण्याची समस्या बरोबर अशा कोणत्या समस्या आहेत की त्याला तुम्हाला आता ह्या पाच वर्षात पुढच्या काम करायचं आहे?
नाही, मला इतर कुठली अशी मोठी समस्या वाटत नाही.
दररोज काम करताय, गल्लीबोळात सुद्धा तुमचे लोक फिरत असतात सारखे काय असं?
हो, खरं तर माझी एक टीम आहे, त्याच्यामध्ये माझा अमोल गायकवाड असतील, गोसावीताई असतील आणि स्वतः माझी पत्नी आहे अनुश्री ढोरे असेल, आमची शीतल कांबळे असतील. हे ज्या पद्धतीने काम करतात म्हणजे आमचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत, व्हॉट्सअप ग्रुप माझे सतरा व्हॉट्सअप ग्रुप आहेत.
ओके.
ते सतरा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये दोनशे छप्पन्न लोक एका ग्रुपला जॉईंट आहेत आणि ते दोनशे छप्पन्न समजा अ गटाला तुम्ही जॉईंट आहेत तर तुम्हाला तुमचंच नाव परत ब गटामध्ये नसणार आहे. आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये लाईटची सम लाईट गेली आहे, किती मिनिटात लाईट येणार आहे तेही आम्ही सांगतो. आणि पाणी पाणी कधी येणार आहे तेही सांगतो. किंवा कचरा गाडी कुठं नाही आली तर तिथं कचरा गाडी पाठवणे.
तिथे गाडी.
म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आम्ही ते काम करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता माझी जी शक्ती आहे ती म्हणजे माझ्या रणरागिणी माझ्या मागं आहेत. म्हणजे स्त्री शक्ती म्हणजे माझ्या मागं म्हणजे खूप मोठी शक्ती आहे. आत्ता आम्ही दोन हजार सतरा ते आता सव्वीसपर्यंत जे काम केले, म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, जेव्हा मी नगरसेवक म्हणून निवडून आलो तर माझा एकही बचत गट नव्हता. दोन हजार सतरापासून आम्ही बचत गट स्थापन करायला सुरुवात केली. मग त्याच्यामध्ये आमच्या गोसावीताई असतील, माझी पत्नी असेल, आमची शीतल कांबळे असेल, यांनी ज्या पद्धतीने महिलांना सक्षमी करण्याचं काम हाती घेतलं, मग त्याच्यामध्ये विधवा महिला असतील, महिलांना रोजगार मिळवून देणे, बचत गटांना अनुदान मिळवून देणे, त्याचप्रमाणे बचत गटांना आर्थिक मदत करणे, आर्थिक सहाय्य देणे, अशा चांगल्या प्रकारची कामे हे माझ्या महिलांच्या मार्फत झाली.
हं. ओके.
आणि मला आठवतोय की आमदार शंकरभाऊ जगताप जेव्हा आमदारकीला उभे होते त्यावेळेस मी मेळावा घेतल्यानंतर ज्या ला देवाभाऊंच्या लाडक्या बहिणी आहेत त्या प्रचंड संख्येने उपस्थित राहिल्या आणि मी भारावून गेलो. स्वतः आमदार शंकरभाऊ जगताप यांनी माझं कौतुक केलं की अशा प्रकारची ताकद तुझ्या मागं खूप मोठी आहे आणि मी त्या ताकदीच्या जोरावर मी आज मतदान मागतोय.
तुमच्याबद्दल एक गोष्ट अ, ऐकून आहे आणि ती गोष्ट आहे काय की अ, तुम्ही सगळ्या मंडळांचे वर्गणी खूप असतात तुमच्या.
हां.
म्हणजे ही चर्चा मी अ, पाठीमागच्या मला वाटतं गणपती का नवरात्राच्या गणपतीमध्येच मी ही ऐकली होती. खूप वर्गणी सगळीकडं आणि मोठ्या वर्गणी असतात एक. त्याच्याबरोबर दुसरी गोष्ट, त्यामुळे तुमच्या गणपती मंडळांचा किंवा असा काही पाठिंबा तुम्हाला आहे आणि गणपती आणि नवरात्रामध्ये मोठे उत्सव असतात, याच्या त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो हो हो. नक्कीच. मी फक्त म्हणजे आत्ता महानगरपालिकेची निवडणूक लागली म्हणून वर्गणी नाही वाटत. मी तो नेता नाही, मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. मी प्रत्येक मंडळाच्या कार्यकर्त्याला गेले वीस वर्ष झाले त्यांना सोबत घेऊन काम करतो. आणि आज जे गणेश उत्सव किंवा जे काही असेल, म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल, छत्रपती शिवाजी महाराज जयंती असेल, अनेक नवरात्र उत्सव असेल, दहीहंडी असेल, म्हणजे कुठलेही सार्वजनिक उत्सव असतील, कुठल्याही जाती धर्माचा मी विचार करत नाही.
महापुरुष
मी जाती धर्माचा विचार करणारा माणूस नाही.
माणूस.
मी पहिला माणूस आहे. आणि खरं तर मी सगळ्याच मंडळांना खूप चांगल्या प्रकारे सपोर्ट करतो. आणि माझ्या इथनं मला नाही वाटत कोणी मंडळ की नाराज होऊन गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळे एक सांगवी गावाचा गणेश उत्सव म्हटलं की संपूर्ण पुणे शहरातनं, अख्ख्या पुणे शहरातनं लोक गणेश उत्सव पाहायला येतात, मिरवणूक पाहायला येतात.
पाहायला येतात.
हे खरं तर म्हणजे आम्हाला अभिमान वाटतो आणि सांगवीकरांनाही त्याचा अभिमान आहे.
दहीहंडी उत्सव सुद्धा असतो तुमचा, तर दहीहंडी उत्सव काय?
हो, छोटी छोटी जी मंडळ आहेत ती मला मदत मागतात तेव्हा मी ती जोरात करतो आणि मदत केल्यानंतर आज सर्वच मंडळ माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. ते एवढा सपोर्ट करतात की म्हणजे खरंच खूप आनंद वाटतो.
तुमचं महिलांचं काम आणि संघटन तुम्ही याच्याबद्दल आत्ता सांगितलंच, पण मध्यंतरीच्या काळात खूप मोठी जगावरच एक खूप मोठं आर्थिक संकट आलेलं होतं आणि त्या संकट काळात कोविडसारखं संकट होतं. अनेक ठिकाणी आपण पाहिलं की लोकप्रतिनिधींनी लक्ष दिलं नाही, त्याच्यामुळे सुद्धा नुकसान झालं वगैरे. तुम्ही कोविडच्या काळात काय काम केलं आणि कोविडच्या काळात तुम्ही फील्डवर होते का?
कोविड काळामध्ये खरं तर सांगतो की जसा कोविड आला तर अक्षरशः मी दोन महिने घरामध्ये गेलोच नाही. मी माझं कार्यालय, त्या कार्यालयामध्येच आम्ही सर्व कार्यकर्ते, बालाजी प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते आम्ही तिथेच राहिलो. कारण लोकांना खूप धास्ती होती कोविडबद्दल आणि आम्ही लोकांमध्ये जाऊन स्वतः मग कुणाला भाजीपाला पुरवणे, अन्नदान करणे, जवळजवळ आम्हाला आठवतं की आम्ही प्रत्येक घरामध्ये स्वतः मी आणि माझे कार्यकर्ते आम्ही सर्व साहित्यांचे किट वाटप केले. आम्ही सॅनिटायझर फवारणी केली, मास्क वाटले. त्याच्यानंतर कोविडला प्रत्येक माझ्या बालाजी लॉन्समध्ये आम्ही कार्यालयामध्ये कोविडची लस दिली. लस पुरवत असताना अनेक समस्या यायच्या आणि त्या समस्यांना आम्ही सामोरं गेलो. म्हणजे अक्षरशः मला आठवतंय की आता मी त्यांचं नाव नाही घेणार, एक मैत झाली होती सांगली गाव आमच्या गावामध्ये आणि मैत झाल्यानंतर ती कोविडनी झाली होती. मैत करत असताना त्या व्यक्तीला हात कोणी लावायला म्हणजे त्यांची ताकद होत नव्हती, म्हणजे घराची, कुटुंबांची.
कुटुंबातले कोणी येत नव्हतं,
नाही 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 कोणी येत नव्हतं. त्यावेळेस माझे कार्यकर्ते स्वतः त्यांनी हात लावून त्यांचे अंतिम संस्कार केले. म्हणजे मी खरंच माझ्या कार्यकर्त्यांना सलाम करतो की खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आणि कुठेही घाबरले नाही, डगमगले नाही. आणि त्यानंतर आम्ही एकत्र राहत असताना मग आमच्यातल्या एक एक जण कोरोना बाधित झाला, असं करत करत बरेच जण आमचे कोरोना बाधित झाले. जो कोरोना बाधित होईल त्याला आम्ही क्वारंटाईन करायचे. हो हो.
क्वारंटाईन करत होता.
आणि त्याच्यानंतर बघता बघता कोरोना काळ संपत आला आणि मला मी कोविड पॉझिटिव्ह झालो.
बरं, दुसऱ्या याला का पहिल्या?
आणि ती खरं हो नाही, पहिल्या याला एकदा झालो, मला दोन वेळा कोरोना झाला. आणि कोरोना झाल्यानंतर मला खूप खोकला आणि सर्दी होती, तर मी डॉक्टरांकडे गेलो आणि चेक केलं तर मला मी कोविड पॉझिटिव्ह निघालो. त्याच्यानंतर मी ॲडमिट झालो. ॲडमिट झाल्यानंतर मग सर्व घरच्यांची तपासणी केली तर माझी दोन लहान मुलं असतील, माझा संपूर्ण परिवार कोरोनाबाधित झाला.
परिवारच डिस्टर्ब झाले मग.
आणि त्यावेळेस खरं तर मला खूप टेन्शन आलं आणि कारण माझी मुलं खूप लहान होती.
अ, विहान आणि मानवीर त्यांचं नाव आहे. माझा पुतण्या निधीश, माझ्या वहिनी असतील, माझा भाऊ असेल, आम्ही सर्वच कोविडमध्ये त्याच्यामध्ये आम्ही सर्वच कोविडमध्ये सापडलो गेलो आणि
पॉझिटिव्ह होते.
सर्वच जण आम्ही ॲडमिट झालो. आणि ते ते खरं तर खूप धक्का देणारी गोष्ट होती, पण आम्ही कुठे डगमगलो नाही आणि मी लोकांची हो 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 आणि सेवा करायची थांबलो नाही आम्ही.
त्यातून बाहेर आले लोकांचं काम.
आम्ही प्रत्येक सोसायटीमध्ये कुठेही सॅनिटायझर फवारणी तर सर्वच गोष्टी केल्या आणि कुठेही आम्ही थांबलो नाही.
पण हे कोविड संकट होतं आणि कोविड संकट झाल्यानंतर सगळं सुरळीत होतं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा तुमच्या सांगवीमध्ये पुराच्या पाण्याचा खूप मोठा हे झाला होता.
हो.
सांगवीला कारण खूप मोठा पाऊस पडला आणि खूप त्या पावसामध्ये नदी पूर्ण तुडुंब भर भरलेली होती आणि पाणी सगळ्या दोन्ही बाजूला म्हणजे नवी सांगवी, जुनी सांगवी किंवा सगळ्या परिसरातच खूप मोठा पूर आलेला होता.
हो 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 हो
तर त्या पुराचं संकट तुम्ही कसं दूर केलं आणि त्या पुरा संकटात तुमची भूमिका काय होती? आणि तो पूर जरी नैसर्गिकदृष्ट्या पाऊस होता परंतु काही त्याच्यामध्ये टेक्निकल अडचणी होत्या का? जसं मुंबईत मिठी नदीला झालं होतं की नाले अडवले गेले किंवा असं काही प्रकार झाला त्याच्यामुळं पूर आला, असं काही घडलं होतं का?
हो हो. नाही, खरं तर सांगवी गाव म्हणजे दोन्ही बाजूनी एक संगम आहे, म्हणजे नदीचा, मुळा नदी आणि पवना नदी.
सांगा ना.
आणि सांगवीचा हा ज्वलंत प्रश्न आहे, म्हणजे दर दोन म्हणजे दोन वर्षांनी तीन वर्षांनी हा पूर येतच असतो आणि सर्व नदीकाठची जे माझे नागरिक आहेत ते धास्तावतात त्यावेळेस, खूप घाबरतात.
हं.
पण प्रत्येक आम्हाला पाऊस चालू झाला की आम्हाला इकडे चिंता वाटू लागते, पण निसर्ग आहे, निसर्गापुढे कुणी जाऊ शकत नाही.
कुणी जाऊ शकत नाही.
हां. आणि त्याच्यामध्ये काम करत असताना मला चांगलं आठवतं की आम्ही म पुरामधनं लोकांना बाहेर काढत असताना म्हणजे त्यावेळेस खरं तर मी ॲडमिट होतो आणि ॲडमिट असताना मला कळलं की पूर आला आहे, तर मी स्वतः तिथनं डिस्चार्ज घेतला आणि मला आठवतंय की त्यावेळेस मी स्वतः लोकांना बाहेर काढण्यासाठी उतरलो पाण्यात.
पाण्यात.
हो, पाण्यात. आणि सर्व सांगवीकरांना हे माहिती आहे की मी स्वतः पाण्यात उतरलो आणि पाण्यात उतरल्यानंतर अक्षरशः एक मला आठवतं की एक किस्सा की मधुबन भागामध्ये याची होडी असती आपली अग्निशामक दलाची, तर ती होडी मधुबन भागातील नागरिक बाहेर काढल्यानंतर आम्ही शिवांजली रोडला आलो आणि शिवांजली रोडला आल्यानंतर मी त्या बोटमधनं आम्ही एका कुटुंबाला बाहेर काढायला गेलो आणि ती बोट नेमकी आमची झाडाला धडकली आणि झाडाला धडकली तर तो वरनं एक साप खाली पडला आणि झाडावरनं साप खाली पडला, तो बोटीत पडला आमच्या.
हां. बरं.
अक्षरशः मी खरं तर मग मी सगळ्यात जास्त घाबरतो तर साप या प्राण्याला.
सापाला.
हो. आणि मग त्यावेळेस अग्निशामकमधले एक हे होते, जवान होते, त्यांनी तो साप हातात धरला आणि त्याला फेकून दिलं.
फेकून दिलं.
पण त्यावेळेसची धास्ती जी भरली होती खरंच खूप म्हणजे
म्हणजे हा किस्सा आठवणीत राहण्यासारखा.
आठवतो. हो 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 नक्कीच.
ते पुण्याच्या पाण्यातल्या सगळ्या लोकांना तुम्ही सुखरूप हे केलं, सुटका केली व्यवस्थित.
हो हो हो
मग आता तुम्ही एका बाजूला बालाजी प्रतिष्ठानच्या कामाबद्दलही सांगितलं, महिलांच्या कामाबद्दल सांगितलं, एकूण राजकीय ह्या सगळ्या प्रवासाबद्दल आपण बोलतोय. तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आता तुम्ही सांगितलं की प्रशांत जी आणि तुम्ही सगळे दोघे एकत्र आहात, त्याच्यामुळे आणखी त्याचा फायदा होईल. विकास कामाच्या दृष्टीनं किंवा पुढे जायचं असेल तर एकत्र यायला हरकत नाही असं म्हटलंही जातं.
हो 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 हो.
मग आता तुम्हाला असं एखादा एखादी गोष्ट असेल की असं काहीतरी विजन आहे की ते घेऊन पुढे जायचं आहे,
तर मी तुम्हाला पुराचा उल्लेख केला. आम्हाला सर्वात महत्त्वाचं म्हणजे नागरिकांची जी धास्ती असते पूर आल्यानंतर, ती धास्ती आम्ही पहिली सर्वात पहिली ना पहिल्या वर्षामध्ये, पहिल्या एक दोन वर्षामध्ये कमी करणार आहोत. कारण नदी सुधार प्रकल्प आम्ही आत्ता गुजरातच्या धर्तीवर माननीय भारताचे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी जो नदी सु सुधार प्रकल्प गुजरातच्या धर्तीवरती इथे आणलेला आहे, तोच आम्ही आमदार शंकर भाऊ जगतापांना संपूर्ण श्रेय देतो आणि सर्वच आमदार असतील आपल्या भारतीय जनता पार्टीचे त्यांना श्रेय देतो.
त्यासाठी काय करणार तुम्ही भाई मोदी?
आणि तो प्रकल्प आता जवळजवळ म्हणजे बऱ्यापैकी मार्गी लागतोय आणि मला खात्री आहे की तो प्रकल्प आम्ही लवकरच चारही जण तो आमच्या सांगवीसाठी लवकरच तो मार्गी लावू. तो मार्गी लागल्यानंतर मला खात्री आहे की ही जी पुराची भीती आहे, हे जे पुराचं संकट हे कायमचं संपून जाईल.
पण त्याच्यामध्ये वॉटर ट्रान्सपोर्ट हा विजनचा मुद्दा आहे शंकर भाऊंचा, आणि भाऊनी ते विजन विधानसभेला ठेवलं आहे की भविष्यात पूर्ण नदीतून आपण वॉटर ट्रान्सपोर्ट, कारण हा परदेशात सुद्धा हा खूप मोठा प्रसिद्ध असतं, कारण तुम्हाला ट्रॅफिक किंवा या सगळ्या गोष्टी समस्या दूर करायचं तर अशी काही वाहतूक हरकत नाही करायला, त्याच्याबरोबर नदी स्वच्छ राहू शकेल, दोन्ही बाजूनं ते रस्ते राहतील, असा एक विजन आहे.
हो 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 हो
तर सांगवीला हा मुद्दाम तुमच्यासाठी प्रश्न आहे, कारण सांगवी ही दोन्ही बाजून नदीनं वेढलेली आहे आणि सांगवीकरांसाठी ते जर केलं तर तो युनिक होऊ शकतो, तुमचा पुराचं संकट जाऊ शकेल, कारण रेग्युलर ज्यावेळेस नदीमध्ये वॉटर ट्रान्सपोर्ट राहील त्यावेळेस ऑटोमॅटिकली स्वच्छता राहील, ह्या सगळ्या गोष्टी राहील आणि पर्यावरणाच्या दृष्टीनं ते योग्य राहील.
हं. हो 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 हं. हो हो हो.
तर त्यासाठी म्हणून तुम्ही व्यक्तिगत काय असं विजन ठेवलं आहे का?
अ, नाही, तुम्हाला एक खरं सांगतो की आमदार शंकरभाऊ जगतापांनी जे वॉटर ट्रान्सपोर्टचं जे व्हिजन ठेवलंय ते ते पूर्णच करणार. तो ते नेते असे आहेत ना की त्यांनी एक संकल्प घेतला किंवा एक काम हाती घेतलं ना, ते तडीस नेल्याशिवाय ते थांबत नाही. आणि मला खात्री आहे की शंकरभाऊ जगतापांनी ते काम हाती घेतलं किंवा त्यांचं जे स्वप्न आहे ते नक्कीच पूर्ण होणार आहे. त्याच्यासारखं त्याच्यासाठी आम्ही जे काही आमच्याकडनं मदत ला लागणार आहे ते आम्ही संपूर्ण मदत आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार.
तुम्ही आत्ता सगळे कार्यक्रम सांगितले, महिलांच्याबद्दलचे तर खूप कार्यक्रम मी ऐकले होते, पाहिले होते, आणि आत्ताही तुमचं हे सगळं ऐकल्यानंतर आत्ता तुम्ही निवडणूक लढवताय, तर त्यामुळं तुम्हाला हा ही निवडणूक कशी वाटते, ह्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही एवढं सांगितलं म्हटलं तुमचा निश्चितच तुम्ही मगाशी सांगितलं की मोठ्या संख्येने तुम्ही निवडून येणार आहे.
हो. हो.
मग तुम्हाला काय असा कॉन्फिडन्स आहे, कशामुळे कॉन्फिडन्स आहे की तुम्ही ह्या प्रभागात
मला कॉन्फिडन्स म्हणण्यापेक्षा मी स्वतःच जेव्हा प्रचार करतो तर लोकांचा एवढा, आमच्या चारही उमेदवारांना एवढा प्रतिसाद आहे ना, तर विजय तर हा निश्चितच आहे. आम्हाला जास्तीत जास्त मताने निवडून यायचे आणि खरं तर आम्ही कामाच्या जोरावर मी मतं मागतोय. मी असेल आणि आम्ही चारही उमेदवार असतो, आम्ही काम केले. काम केल्यानंतर अडचणच येत नाही ना. तुम्ही काम केलं नाही आणि डायरेक्ट जर इलेक्शनला उभे राहिले तर नक्कीच त्याला अडचण येते. पण मी काम केले आणि माझं काम बोलते.
काम बोलतंय आणि काम बोलतंय म्हणून तुम्ही शंभर टक्के तुम्हाला खात्री की तुम्ही निवडून येणार आहे मोठ्या संख्येने.
हो हो, नक्कीच नक्कीच, शंभर टक्के, नो डाऊट.
हर्षल भाऊ, तुम्हाला नगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या स्टुडिओला आलात तर आमच्या बोल बिंदासमध्ये तुम्ही बिंदासमध्ये गप्पा मारल्या, बिंदास चर्चामध्ये, त्याबद्दल मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद.